नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे सोयाबीनचं वाण बघत आहात किंवा व्हेरायटी बघत आहात, ही आहे चौबल एट. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सध्या तरी या व्हेरायटीचा किंवा ह्या वाणाचा फायदा होणार नाही. फायदा होईल तुम्हाला ज्यावेळेस दोन हजार सव्वीस जून महिन्यात तुम्ही सोयाबीनचं बियाणं निवड करता त्यावेळेस तुम्हाला ह्या व्हेरायटीचा फायदा होईल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हेरायटीची खासियत दाखवतो, मग तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल की आपण कुठलं वाण आपल्या शेतात पेरलं आपल्या शेतात पेरलं पाहिजे. चला तर मित्रांनो, तुम्ही जे बघू शकता ही आहे चौबल एट व्हेरायटी आणि तुम्हाला या व्हेरायटीचे खासियत दाखवतो. मित्रांनो, आता ह्या शेताच्या जवळपास एक नाला आहे, तुम्हाला सर्वप्रथम नाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, ह्या शेताच्या जवळ एक नाला आहे, इथं बघू शक बघा तुम्ही, ह्या नाल्यातून कंटिन्यू पाणी धावत असते आणि नाल्याच्या पलीकडल्या शेतातसुद्धा बघा पाणी गेलेलं आहे. हे बघू हे बघा तुम्ही, पलीकडल्या शेतातसुद्धा पाणी गेलेलं आहे. हे नाला. आणि आपण आता ह्या शेतामध्ये तुम्हाला ह्या चौबल आठ व्हेरायटीची खासियत आणि क्वालिटी दाखवतो. चला मित्रांनो, तुम्ही हे बघा, हे जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये सोयाबीन बुडलेलं आहे, ते तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, आणि तुम्हाला मी दाखवतो पाणी कुठपर्यंत आलं, त्यानंतर तुम्हाला माहिती सांगतो, जेणेकरून तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही ज्यावेळेस जूनमध्ये आपल्या शेतात बियाणं पेरता त्यावेळेस तुम्हाला ह्या व्हिडिओचा एक हजार टक्के तरी फायदा होईल. कारण आता एक महिन्याच्या आसपास हे सोयाबीन काढणीसाठी येते. मित्रांनो, ह्या शेतात इथपर्यंत पाऊस म्हणजे पाणी आलेलं आहे त्या नाल्याचं इथपर्यंत. इकडं बघा तुम्ही, इथपर्यंत ह्या शेतात पाणी आलेलं आहे. मित्रांनो, सोयाबीनला पाणी लागल्यानंतर सोयाबीनला शेंग राहत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. परंतु हे सोयाबीन, हे जे चौबल आठ आहे ह्याची उंची दीड ते दोन फीटाच्या आसपास आहे. आणि हे जे तुम्ही बघता इथे बघा, दीड फीट साधारण खालून पाणी धावलेलं आहे आणि वरीस त्याच्या शेंड्याला शेंग बसलेली आहे. मित्रांनो, जर तुमचे शेतं बतकल असतील किंवा तुमच्या शेतात पाणी येत असेल, कुठला जवळपास नाला असेल किंवा कंटिन्यू तुमच्या शेतातून पाणी धावत असेल, तर त्या शेतासाठी मला वाटते की चौबल आठ व्हेरायटी चांगली आहे, कारण आपण जे आपल्या शेतात महागाचं बियाणं पेरतो कमीत कमी त्या बियाण्याचा तरी खर्च निघाला पाहिजे. करेक्ट आहे की नाही? हो मित्रांनो, आता हे संपूर्ण सोयाबीन पाण्यात धावलेलंच आहे आणि म्हणजे ह्या सोयाबीन सोयाबीनहून पाणी धावलेलं आहे, तरीसुद्धा ह्या सोयाबीनच्या ह्या शेंड्याला शेंगा आहेत मित्रांनो. हे बघा तुम्ही, हे बघा, अख्खं झाड पाण्यात इथून खाल खाली खालीपर्यंत पाणी धावलेलं आहे, तरीसुद्धा एक दहा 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 बारा दहा पंधरा तरी शेंगा आहे सोयाबीनला. इथे बघा मित्रांनो, हे हे बघा हे. आणि मला असं वाटतं की दोन हजार सव्वीसच्या जूनमध्ये तुम्ही सोयाबीनची पेरणी करता त्यावेळेस तुम्हाला एक हजार टक्के या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या झाडाचा अभ्यास करा मित्रांनो, ह्या झाडाचा अभ्यास करा आणि तुम्हाला दिसत असेल, हे बघा शक हे बघा तुम्ही, कारण या झाडाला एक वीस तरी वीस पंचवीस तरी शेंगा अजूनसुद्धा आहेत. आणि हे हे ह्याचं बघा मित्रांनो, हे संपूर्ण झाड पाण्यात बुडलेलं आहे, तरीसुद्धा एक पाच सहा तरी शेंगा आहे. कमीत कमी आपला खर्च तरी निघून जाईल. आणि ज्या आणि या शेतामध्ये जिथं पाणी आलं नाही ते तुम्हाला शेंगा दाखवतो. चला मित्रांनो, इथं ह्या सोयाबीनच्या धाटाला पाणीसुद्धा काही लागलेलं नाही, तुम्ही शेंग बघू शकता. हे बघा, हे बूस्टर कंपनीचं चौबल आठ आहे. आपण ज्यावेळेस सोयाबीन बियाण्याची निवड करतो त्यावेळेस आपण खूप गोंधळात पडलेलो असतो आणि आपल्या जवळच्या किंवा आपल्या जवळच्या मित्राला, नातेवाईकाला विचारतो. त्यापेक्षा तुम्ही जर हे व्हिडिओ लाईव्हमध्ये जर बघितलात तर तुम्हाला एक हजार टक्के फायदा होईल. इथे सुद्धा बघा पाणी पुष्कळ धावलेलं आहे ह्या सुद्धा शेतामध्ये, तरीसुद्धा शेतकऱ्याचा खर्च तरी निघेल असं मला वाटते. बघा मित्रांनो, हे जेणेकरून तुमचं शेत जर बदकल असेल, तुमच्या शेतात कुठलं पाणी येत असेल किंवा जवळपास नाला असेल कुठला, तर तुमच्या शेतासाठी व्हेरायटी चांगली राहील.
शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळव अवश्य कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा चौबल एटची माहिती कळू द्या. चला तर शेतकरी मित्रांनो, घ्या तब्येतीची काळजी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.